Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग तालुका मिरज येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून आज सत्तावीस रोजी आरग बंद पुकारण्यात आला होता. हा बंद यशस्वीरित्या पार पडला. सकाळी सर्व मराठा सेवक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून जिजाऊ वंदना म्हणून ग्रामपंचायतपर्यंत शांतता रॅली काढण्यात आली. या बंदला व्यापारी संघटना व इतर समाजातील संघटनांनी पाठिंबा दिला. यावेळी आरगमधील सर्व मराठा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुधवारी आपण आरग बंद करायचं होतं, म्हणून जरांगे साहेब ज्यावेळेला उपोषणाला बसले होते त्यावेळेला त्यांना पाठिंबा म्हणून आपण आरगाव बंद करायचं होतं. पण राज्यपालाचा दौरा असल्यामुळे पोलीस प्रशासनाने विनंती केली, त्यामुळे त्यांचा मान ठेवून आपण ते आंदोलन पुढे ढकलून आज आपण आरग बंदचा जे पुकारलं ते मनोज जरांगे साहेबांच्या त्यांनी आपल्यासाठी जे करतायत त्यांच्या समर्थनात व त्यांना पाठिंबा म्हणून केलं. त्याचबरोबर मनोज जरांगे साहेब व छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काही भडवे जे बोलत आहेत त्यांचा निषेध देखील इथं नोंदवायचा, या दोन गोष्टीसाठी आज आपण आरग बंद केलेला आहे. सरांनी सांगितलेलं आहे की ओबीसी समाज आपल्याबरोबर आहे, सगळेच समाज आपल्या आरगेत राहिले आहेत, आपल्याला पाठिंबा दिले आहेत. त्यामुळे आरगेमध्ये आपण कुठल्या गोष्टीतून हे समाज विरोध आणि तो समाज विरोध आपण गोष्टी करत नाही आणि करणारही नाही. आपण जे काही मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे रणनीती आखले किंवा आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते त्यांच्या पद्धतीने करतील. आपण एवढंच करू शकतो की मराठा सकल समाज आपला एकत्र येऊन, जातीने एकत्र येऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण जे कार्य करायचं तेवढंच आपण करू शकतो आणि त्याच आपण करतोय. थोडी संख्या आपल्या इथं आज कमी आहे, हरकत नाही, प्रत्येकाची कामं वगैरे असतात, पण आरग गावानं आज जे भरभरून पाठिंबा दिला आहे बंदला, त्याबरोबर मी गावातल्या व्यापारी संघटनेचा असू दे किंवा लहान मोठे जे टोकरीधारक बाकीचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि अशीच साथ आम्हाला आरक्षण मिळेपर्यंत या सर्वांचीच राहावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय.
तर हा लढा हा एक लोक चळवळ बनलेली आहे. हा लढा मराठा समाजांना न्याय मिळवण्यासाठी आहे. जर का न्याय देऊ शकत नसाल तर न्याय देणारे बनण्यासाठी आज आरगावच्या ग्रामस्थांनी, व्यापारी संघटना असतील, विविध समाजाचे इतर समाजाचे बांधव असतील, त्यांनी मराठा समाजाच्या आरगाव बंदला जो प्रतिसाद दिला त्याचा आम्ही मराठा समाज वतीने मी त्यांचे जाहीरपणे आभार मानतो. कारण मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, आमचे धार्मिक असतील, व्यापारी असतील किंवा इतर व्यावहारिक संबंध हे नातं एकच आहे. परंतु सर्वांना अपेक्षा असते की न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय संविधानिक मिळाला पाहिजे आणि कायदेशीर मिळाला पाहिजे. ह्यासाठी जरांगे पाटील साहेबचे नऊ दिवसाचं उपोषण केलेलं होतं. त्यांना पाठिंबा ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज गावबंदची हाक दिली होती. हा जन आक्रोश हा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या असतील ते त्यांना मिळालं पाहिजे. आज मराठा समाज आर्थिक आर्थिक व सामाजिक मागासलेला आहे, त्यांचा हातावरचं पोट आहे. आज गरिबी असून पण नोकरी मिळत नाही आहे, उच्च शिक्षण गुणवत्ता असून पण उच्च शिक्षण घेता येत नाही आहे. अशा बिकट अवस्थेत आज मराठा समाज अडकलेला आहे. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ओबीसीतून आरक्षण का? एक सांगावं असं वाटतंय की कुणबी हा शेती करणारा असतो, कुणबी हा राबणारा असतो, तर हा कुणबीला कुठली जात नसते. प्रत्येक जाती धर्माचे लोक ह्या त्या कुणबीमध्ये असतात. त्याच्यामध्ये धनगर असेल, सर्वच ओबीसी एस टी समाज हा कुणबी म्हणून जातो. आम्ही हा कुणबीसाठी न्याय मागत आहोत. जर का कुणबी शेती करणारे सर्व जाती धर्माचे असतील आणि हा पहिला जर का ओबीसीमध्ये असेल तर तुम्ही त्याला न्याय देत का नाहीये? आम्हाला सांगणं असंच, आमचे सर्व धार्मिक असतील, व्यावहारिक नाते जर का चांगलं असतील तर तुम्ही सत्तेचं राजकारण करू नये आणि सर्वांना न्याय दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा आज आम्ही आरग बंद ठेवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याला पूर्ण आरग गावचा असेल, सांगली जिल्ह्याचा प्रतिसाद हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे एवढं सांगू इच्छितो. ही लढाई लोकचळवळ बनलेली आहे एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा ह्या पाठिंब्यासाठी आरग गावच्या ग्रामस्थांनी, व्यापारी संघटना असेल तर समाजाने साथ दिली, आम्ही तुमचे मनस्वी आभारी आहोत. जर का गुन्हा गोविंदन आपण नांदूया, आपापसामध्ये मतभेद कोणते नाहीत, वैचारिक मतभेद असतील तर वैचारिक मतभेद ठेवूया आणि आपण एकत्रित राहूया, एवढीच अपेक्षा ठेवतो आणि मी इथं थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपोषणार्थ मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी गावानं एकमुखानं हाक दिली आणि व्यापारी संघटनेनं तात्काळ विनंती मान्य करून छोटे मोठे सर्व व्यापारी गाव बंद ठेवून ह्या पाठिंब्याला व्यापारी संघटनेच्या वतीने पाठिंबा असं बोलतोय. त्याचबरोबर सर्व समाजा गावातील सर्व सामाजिक सर्व धार्मिक लोक सुद्धा ह्या मराठा समाजाच्या पाठिंब्यावरती ठाम आहेत. मराठ्याला आरक्षण मिळायला पाहिजे त्यासाठी सर्वजण एकजुटीनं राहूया आणि पाठिंबा मिळेपर्यंत आरग गाव हे एकजुटीनं मराठ्यांच्या पाठिंबा उभे राहतील, व्यापारी संघटना उभे राहील असं बोलतोय, थांबतोय. जय जवान, जय किसान.
तहकूब केलं. आरग गावातील आपल्या सकल मराठा समाज संघटनेनं जो बुधवारी बंद पुकारला होता, पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन तो पुढे ढकलण्यात आला, तो आज घेण्यात आला. आरग गावातील सर्व व्यापारी बंधूंनी, सर्व छोटे मोठे व्यावसायिक पानपट्टीधारक असतील, हातगाडेवाले असतील, आरग ग्रामपंचायत असेल, आरग विकास सोसायटी असेल, आरगीतील सर्व पतसंस्था, व्यापारी बँका असतील, या सर्वांनी आमच्या मराठा समाजाच्या हाकेला प्रतिसाद देऊन शंभर टक्के गावबंदचा निर्णय घेतला. त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं आरगगाव आणि आरग गावातील सर्व व्यापारी संस्थांचे, सर्व व्यापारी संघटनांचे, सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी ते जाहीर करतो.